Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील HB Sony महाविद्यालयासमोर गेल्या 15-20 दिवसांपासून ड्रेनेजचे काम संथ गतीने सुरू आहे. या कामामुळे कॉलेजच्या दोन्ही गेटसमोर मोठ्या प्रमाणात आजोरा पडला असून येत्या सोमवारपासून सुरू होणाऱ्या परीक्षांमुळे विद्यार्थ्यांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागणार आहे. या रस्त्यावरील आसपासच्या व्यावसायिकांनाही या कामाचा त्रास सहन करावा लागत आहे. कॉलेजच्या क्रीडा शिक्षिकेने प्रशासनाला विनंती केली आहे की ड्रेनेज लाईनचे काम लवकरात लवकर पूर्ण करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळावी. संथ गतीने सुरू असलेल्या या कामामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वातावरण बाधित होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या बातमीसाठी आमचे प्रतिनिधी कॉलेज परिसरात गेले असता एक धक्कादायक घटना समोर आली. कॉलेजच्या आवारात एक साप आढळल्याने खळबळ उडाली. महाविद्यालयाचे सुरक्षा रक्षक प्राणेश पाटील यांनी तत्परता दाखवत ताबडतोब सर्पमित्राला बोलावले. सर्पमित्राने येऊन साप पकडला आणि त्याला सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यात सोडले. मात्र साप पकडताना सर्पमित्राला सापाने चावा घेतल्याचे समजले. विशेष म्हणजे सर्पमित्राच्या चेहऱ्यावर भय किंवा चिंतेचा लवलेशही दिसला नाही. त्याने उपचार घेणार असल्याचंही सांगितलं. या दोन्ही घटनांमुळे विजापूर रोडवरील परिस्थिती आणि कॉलेज परिसरातील समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले आहे. ड्रेनेजचे काम लवकर पूर्ण करणे आणि परिसरातील सुरक्षिततेची खबरदारी घेणे यासाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी होत आहे.
हे बघा सर, पूर्ण आता जवळजवळ 6 तारखेपासून चालू आहे ह्यांचं असंच. काल तर अक्षरशः मी इथं पडले सर.
बरं, कधीपासून चालू आहे काम?
हे 6 तारखेपासून काम चालू आहे बरोबर.
कशाचं काम आहे?
हे ड्रेनेज लाईनचं.
अजून काय पाईपलाईन टाकली का नाही अजून?
पाईपलाईन टाकली आहे, पण हे बघा ना, ह्यांनी लेवलच करून दिले नाही रस्ता. त्यांनी आहेत पण तिथं हे बघा.
अच्छा.
सांगितलं तर कोणी काहीच करायला तयार नाही. आणि आमचा धंदा आहे सर, आता कसं यायचं ते सांगा तुम्ही.
कुठला तुमचा ह्या व्यवसाय काय?
हे सर, आमच्या सिमेंटच्या गाड्या येतात सर 25-25 टनाचे.
दुकान आहे का? हां हां. बरं. मग तुम्ही त्यांना काय तुम्ही हां, त्यांना काय बोललात का तुम्ही काय?
ते बघा, ते ठेकेदार आहे बघा ते. कितीदा बोलायचं सर, आता शेटजी गेलेत आमच्या तिथे बोलायला.
बरं.
THB Sony कॉलेजचे फिजिकल डायरेक्टर बोलते. आता जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या एक्झाम होणार आहेत, त्यासाठी विद्यार्थ्यांचा त्रास कमी व्हावा म्हणून हे काम सोलापूर महानगरपालिकेने लवकरात लवकर करून द्यावं, ही अशी मी कॉलेजच्या वतीने विनंती करते.
कुठं सापडलं सर हे?
वॉचमननी काय तर लक्ष ठेवलं होतं यांचं.
हां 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 हां.
त्यांचं काम वगैरे चालू आहे आणि बाजूला शेती वगैरे आहे, तर कसं आहे, शांत असताना जनावर येतो.
हां, बरोबर आहे. मग हे काय विषारी आहे का बिनविषारी आहे? कुठल्या जातीचा साप आहे?
हे धामण जातीचं साप आहे.
धामण. अच्छा.
तर कोणा थ्रू तर माझा युट्यूब चॅनल आहे, कोणा थ्रू तर माझा नंबर घेतलाय तो.
हां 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 हां.
लिस्टमध्ये आहे तुमचा.
असं असं असं.
तुमचं काय नाव सर?
माझं नाव अविनाश जमादार.
अविनाश जमादार.
सरपंच.
तुमचा मोबाईल नंबर सांगा की सर.
9822 67 62 23.
हां. बरं.
मग तुमच्याकडे काय असं म्हणजे पकडण्यासाठी इक्विपमेंट वगैरे काय नाही का?
मी आता हुक यांनी अर्जंट फोन केल्यामुळं हुकी आणले नाही.
हां हां तेच म्हणतो.
आणि आम्ही कव्हर करू शकतो हे आम्हाला खात्री आहे.
हां.
काय विषारी असू दे नाही आदत बिनविषारी असू दे. हो. तो होय, आता
हे चावतं का पण?
चावलं ना त्यांना आता मांडीला.
चावलं ना मांडीला.
अरे बापरे. मग आता चावल्यानंतर याचा काय परिणाम काय?
एक धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यायचं आहे. हे काय बिगर विषारी असतो. कसं आहे माहिती आहे का, पाली, उंदीर, बेडूक हे जे खातात ना, त्यामुळं इन्फेक्शन होतं.
हां. अच्छा.
म्हणजे उलट्या, जुलाब, वॉमिटिंग होणे.
हे चावल्यानंतर सुद्धा?
काय हे चावल्या
मग किती तासानंतर?
कसं आहे, आम्ही कायम पकडतो, आम्हाला भीती नाही आहे.
हां हां.
आणि तुमची आता शाळा चालू नाही आहे, हे एक बेनिफिट चांगलं आहे तुम्हाला. आता पर्यावरण मिळालंय मला.
करणार कुठं जाणार म्हणजे आता तुम्हाला चावल्यानंतर काय करणार तुम्ही औषध उपचार?
आता आता दिवसभर जेवढे कलेक्ट होतात काय, जितकेही मला कॉल येतात ते संध्याकाळी पर्यावरणात जिथे लोक नसतात.
हां हां. नाही नाही, चावल्यानंतर उपचार म्हणून आता तुम्ही कुठं जाणार?
पण मी एक धनुर्वाताचं इंजेक्शन घेणार.
कुठे घेणार?
कुठेही असं म्हणजे आता मी सिव्हिलला गेलो तर सिव्हिलमध्ये घेईन.
हां हां.
आता मला होटगीला जायचं आहे, जाता जाता कुठल्या तर एक प्रायव्हेट दवाखान्यात घेतलं तरी बी होऊन गेलं.
हम्म, हम्म.
त्याला होल पाडायला एक मला काय तर.